मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो, राज साहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम, त्यांच्याबद्दल आदर आहे, पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही. लाचारीबद्दल जर बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्या भावाकडे बघितलं पाहिजे. त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराष्ट्रात, लक्षात आलं. म्हणून आपण दुसऱ्यावर बोट जेव्हा दाखवतो तर आपल्या दिशेने किती बोट आहेत हे पण बघितलं पाहिजे. आणि मी अगोदरही बोललो होतो, राज साहेबांबद्दल मी काय बोलणार नाही. मी त्यांना एका वेगळ्या <clears throat> स्टँडर्डवर बघतो, एक वेगळं आदर आहे त्यांच्याबद्दल. पण लाचारी हा जर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही, झालाही नाही, होणारही नाही. म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी.